मित्रांनो, ही पत्रक जे आहे ते पंचवीस डिसेंबर दोन हजार सत्तावीस या दिवशी जेव्हा महाडला चवदार तळ्याचा सत्याग्रह प्लान केला होता बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली, त्यावेळेला ही माहिती <clears throat> सगळीकडे फिरवण्यात आली होती. महाड सत्याग्रहास जाणाऱ्यास जाणाऱ्या लोकांस जा जाहीर खबर. तारीख पंचवीस बारा दोन हजार एकोणीसशे सत्तावीसपासून महाड येथे सुरू होणाऱ्या सत्याग्रहास जाणाऱ्या मंडळीस विनंतीपूर्वक कळवण्यात येते की त्यांनी आपल्याबरोबर ताट, तांब्या, कांबळी व तीन दिवस पुरेल इतकी भोजनाची सामुग्री जरूर आणावी. आम्ही तेथे भोजनाची व्यवस्था करणार आहोत, तरी पण प्रत्येकाने आपापली तयारी ठेवावी. डॉक्टर आंबेडकर व इतर सत्याग्रह कमिटीचे लोक मुंबईहून चोवीस डिसेंबर दोन हजार सत्तावीस रोजी आगबोटीने निघणार आहेत. <clears throat> तर ज्यांना त्यांच्याबरोबर येणे असेल त्यांनी तारीख पंधरा डिसेंबर दोन हजार वीस सत्तावीस पूर्वी <clears throat> आपल्या जाण्या येण्याच्या खर्चाकरिता पाच रुपये बहिष्कृत हितकारिणी सभेच्या ऑफिसात आणून दिल्यास त्यांच्याकरिता स्वतंत्र बोटीची व्यवस्था करण्यात येणार आहे. तरी ही सोय ज्यांना पसंत असेल त्यांनी ताबडतोब आपली नावे बहिष्कृत हितकारिणी सभेच्या ऑफिसात नोंदवावी व सेक्रेटरीकडे पाच रुपये देऊन पावती घ्यावी व ज्यांना कमिटीच्या मंडळीबरोबर यावयाचे नसेल त्यांनी दासगावला उतरण्याची खबरदारी घ्यावी. महाड येथे सत्याग्रहाच्या वेळी अलोट गर्दी होणार आहे, म्हणून त्यावेळी गर्दीमध्ये आपला मनुष्य अचूक ओळखता यावा याकरिता सत्याग्रहात भाग घेणाऱ्या स्वयंसेवकाने बहिष्कृत हितकारिणी सभेच्या नावाने पदक छातीवर लाविले पाहिजे. ज्यांच्या छातीवर सभेच्या नावाने पदक नसेल त्यांच्या संरक्षणाची किंवा इतर कसल्याही प्रकारची जबाबदारी सत्याग्रह कमिटी आपल्यावर घेणार नाही. सदरहू पदकाची किंमत फक्त दोन आणे ठेवण्यात आली आहे व ते बहिष्कृत हितकारिणी सभेच्या ऑफिसात विकत मिळेल. आपला सीताराम नामदेव शिवतरकर, सेक्रेटरी, सत्याग्रह कमिटी. <clears throat> आणि यानंतर काही दिवसातच त्यावेळेला दोन हजार एकोणीसशे सत्तावीस साली महाडचा ऐतिहासिक चवदार पाण्याचा सत्याग्रह झाला, तळ्याचा सत्याग्रह, ज्याच्यामध्ये तिथले जे तथाकथित सवर्ण होते त्यांनी सत्याग्रहींवर हल्ला चढवला.
आणि त्याच्यामध्ये अनेक सत्याग्रही जखमी झाले. परंतु या ऐतिहासिक सत्याग्रहाने मानवी हक्कांची, दलितांचे, अस्पृश्यांचे जे मानवी हक्क आहेत त्यासाठी वाचा बाबासाहेब आंबेडकरांनी फोडली. आणि मग पुढे आपल्याला माहीतच आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी असे अजून मोठे सत्याग्रह केले आणि येवल्याला एकोणीसशे पस्तीसला अनाऊन्समेंट केली की ह्या मार्गातून हे लोक जरी हे जे वै वैधानिक कायदेशीर अधिकार आहेत हे जरी मा आपल्या लोकांना मिळाले तरी सामाजिकदृष्ट्या, धार्मिकदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या ही मंडळी <clears throat> शूद्र, दलित, महिला यांना त्यांचे बरोबरीचे स्थान देणार नाहीत, हक्क देणार नाहीत. आणि म्हणून एकोणीसशे पस्तीसची येवल्याची घोषणा, ऐतिहासिक घोषणा देखील झाली. आणि याच कार्यक्रमात पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला मनुस्मृतीचं दहन करण्यात आलं. आणि आपल्याला माहीत आहे की मनुस्मृती ही किती विषारी, विषमतावादी अशी एक यंत्रणा, सामाजिक यंत्रणा, कायद्याची संहिता आहे की जी आजही ब्राह्मणवादी लोक, मनुवादी लोक, आर एस एसचे लोक आजही ती मनुस्मृती मानतात. बरेचसे हे बुवा बाबा जे आहेत, म्हणजे हिंदू धर्माच्या नावाने जे काम करतात ते हीच ब्राह्मणवादाची, ब्राह्मण धर्माची मनुस्मृती हिचा अंगीकार करतात, तिला जाहीररित्या स्वीकारतात. तर याचाच स्मृती दिवस आपण पंचवीस डिसेंबरला पाळला पाहिजे. द्वेषाचा दिवस नाही आहे हा, <clears throat> तर ही विषमतावादी यंत्रणा आम्ही झुगारून लावतो आहोत, हिचा आम्ही भाग नाही आहोत, हिला आम्ही झुगारतो आहोत. यासाठीच मनुस्मृती दहन हा दिवस महत्त्वाचा आहे पंचवीस डिसेंबरचा. बोलूयात पुन्हा. जय हिंद, जय भीम.